Bharatiya Janata पक्ष हा सध्या जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे असं बोललं जातं. त्यांच्या निवडून आलेल्या उमेदवारांची संख्याही जास्त असल्यामुळे केंद्रात आणि राज्यात त्यांचेच सरकार आहे. पण 2 वर्षांपूर्वी जेव्हा राज्यात सरकार स्थापन करण्याची वेळ आली होती तेव्हा पत्रकार परिषद सुरू होईपर्यंत देवेंद्र फडणवीस हेच पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील आणि मी पुन्हा येईल हा त्यांचा शब्द खरा करतील अशी चर्चा सर्वत्र होती. पण शिंदे आणि फडणवीस यांची पत्रकार परिषद झाली आणि फडणवीस यांनी मुख्यमंत्री हे एकमेव शिंदे हेच होतील आणि मी त्यांच्या पाठीमागे राहील अशी भूमिका घेतली होती. नंतर काही तासातच पुन्हा भारतीय जनता पक्षाचा मोठा चेहरा म्हणून ते ज्यांच्याकडे पाहिले जाते ते देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून पुढे आले आणि eknath shinde यांना मुख्यमंत्री बनवलं गेलं. खरं तर हे समीकरण समजण्यापलीकडचं होतं, कारण भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची संख्या जास्त होती, त्यांचं प्रभुत्व जास्त होतं, केंद्रात आणि राज्यात त्यांचंच सरकार होतं. तरी इतक्या मोठ्या नेत्याला उपमुख्यमंत्री पदावर बसवणं आणि eknath shinde यांच्या नेतृत्वात काम करायला लावणं याबद्दल पक्षश्रेष्ठींबद्दल अनेकांच्या मनात विविध तर्कवितर्क निर्माण होऊ लागले. पण यामागे भारतीय जनता पक्षाची मोठी खेळी होती हे समजण्यासाठी जवळपास 2-3 वर्ष जावे लागले. नेमकी काय खेळी आहे आणि ती कोणती खेळी आज शिंदेवर प्रभावी ठरतीये, ती खेळी कशी खेळली गेली आणि कशी खेळल्या जात आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता मुख्यमंत्री पदाची जबाबदारी शिंदे यांच्याकडे देऊन भाजपाने 2 पावलं मागे जाण्याची भूमिका घेतली असली तरी निवडणुकीच्या काळात ते आपलं वर्चस्व गाजवतील असे बोललं जात होतं. अर्थात तसंच होत आहे, पण ज्या जागांवर तिढा कायम आहे त्या जागासंदर्भात भारतीय जनता पक्षांनी खेळलेला डाव अतिशय वेगळा आणि चातुर्याचा आहे असं बोलल्या जाते. ज्या जागांवर भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व कमी आहे किंवा जिथून त्यांना उमेदवार टाकण्याची फारशी इच्छा नव्हती या जागांवर भारतीय जनता पक्षाने आपला दावा सांगितला. उदाहरण दाखल घ्यायचं झालं तर रामटेक असेल, हातकणंगले असेल. आता या जागांवर भाजपाने अगोदर आपला हक्क सांगितला, त्यानंतर चर्चा होत राहिल्या, चर्चा होत राहिल्यानंतर भारतीय जनता पक्षाने या जागेवरून माघार घेऊन शिंदेंना संधी देत आहोत असं भासवण्याचा प्रयत्न केला. आता अर्थातच यामुळे शिंदेवर एक प्रकारचा दबाव निर्माण होईल असा डाव असावा. म्हणजे ज्या जागेवरून भारतीय जनता पक्षाला निवडणुका लढवायच्या होत्या त्या त्यांनी आपल्यासाठी सोडल्या, म्हणून जेव्हा दुसऱ्या बैठका झाल्या तेव्हा शिंदेंनाही माघार घेण्याची भूमिका घेणे क्रमप्राप्त होते. अशामधूनच नाशिक, कल्याण, ठाणे, छत्रपती संभाजीनगर अशा जागांवर भारतीय जनता पक्षाने दावा सांगितला. आता अगोदरच त्यांनी हातकणंगले रामटेकेतून माघार घेतल्यामुळे त्यांना या जागेवरून माघार घ्यावी असं म्हणणं नैतिकतेत बसत नाही हा विचार करून कुठेतरी आज शिंदे दबावात आले आणि त्यांच्या हक्कांच्या जागा भारतीय जनता पक्षाला सोडण्याची वेळ त्यांच्यावर आली.
आता हा डाव जो पहिल्यापासून खेळला गेलाय की अगोदर शिंदेंना मोठेपण द्या, त्यांच्या हातात सूत्र द्या, काही प्रमाणात त्यांच्या मनासारखं होऊ द्या आणि वेळ पडली तर आपला डाव टाकायचा आणि त्यांना त्यांच्याच राजकीय नैतिकतेत अडकवायचं, असा खेळ भारतीय जनता पक्षाच्या वतीने खेळला गेला अशी चर्चा आहे. म्हणजेच त्यामुळेच शिवसेनेच्या हक्काच्या जागांवरून मोठा वाद आज पाहायला मिळतोय. अर्थातच आता ही जी समीकरणं आहेत ती फक्त लोकसभेपुरती असणार नाहीत, यापेक्षा अधिक गुंतागुंतीचे वातावरण विधानसभेत निर्माण होऊ शकतं असंही बोलल्या जात आहे. आता एकूणच या राजकीय राजनीतीचा भाग तपासला तर आपल्यालाही असं वाटतं का की भारतीय जनता पक्षाने शिंदेसोबत मोठा गेम केलाय आणि या गेममधून शिंदे बाहेर पडतील का आणि कसे बाहेर पडतील, याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.